नवागाव आश्रमशाळेत आमदार शिरीषकुमार नाईकांनी घेतला नवागत विद्यार्थ्यांसोबत सेल्फी. प्रवेशोत्सव जल्लोषात साजरा, पालक मेळाव्याचे आयोजन. नवापूर तालुक्यातील नवागाव येथील अनुदानित प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा व कनिष्ठ महाविद्यालयात शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्रारंभानिमित्त नवागत विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी प्रवेशोत्सव व पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार माननीय शिरीषकुमार नाईक होते. यावेळी आश्रमशाळेतील नवगत विद्यार्थ्यांसोबत आमदारांनी सेल्फी घेऊन विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक आदिवासी वाद्यांसह प्रभात फेरीने करण्यात आली. आई मी आश्रमशाळेत जाणार, शिकून घराला पुढे नेणार या घोषणांनी संपूर्ण गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. शाळेच्या प्रवेशद्वारावर रंगीबिरंगी रांगोळी, फुले व फुग्यांची सजावट करण्यात आली होती. नवगत विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. शाळेतील इयत्ता दहावी व बारावी विज्ञान व कला शाखामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. यावेळी इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके, वह्या व गणवेशाचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांना शाळेप्रती आकर्षण वाटावे यासाठी मी शाळेत येतोय या संकल्पनेवर आधारित आकर्षक सेल्फी पॉइंट तयार करण्यात आला होता, जो विद्यार्थ्यांसाठी विशेष आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. आमदार शिरीषकुमार नाईक व गट शिक्षण अधिकारी आर बी चौरे हे शाळेचे माजी विद्यार्थी असून त्यांनी व्यासपीठावर मनोगत व्यक्त करत आपल्या आठवणींना उजाळा दिला.
बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते प्राशन केल्याशिवाय, कोकरल्याशिवाय राहत नाही. तसं शिक्षण शिक्षणाच्या बाबतीत बोलायचं राहिलं फार काही बोलता येईल, पण आज शिक्षणामुळेच आपण सर्व काही आहे. अशिक्षित राहिलो तर काय पुढे आपल्याला विचारणार नाही. शिक्षित राहिलो तर आपले विचारधारा, आचार विचार सगळे बदलत असतात. म्हणून इथे माझे विनंती आहे विद्यार्थ्यांनी, पालक सुद्धा आहे, पालकांना सुद्धा विनंती आहे की आपण तर आपण सुद्धा स्वतः शिक्षकांशी हितगुज करा की माझा मुलगा इथे कमी पडतो आहे, तर निश्चितच त्याच्यावरती लक्ष दिलं जाईल.
संस्था चालक या तिघांचं एक आपलं हे राहिलं तर निश्चितच जो विद्यार्थी आणि ज्या उद्देशाने या शाळा चालवल्या जातात तो विद्यार्थी आपला एक घटक आहे, तो फार मोठ्या पदावर पोहोचावा, त्याने उच्च शिक्षित व्हावं यासाठी या संस्था चालवल्या जातात. म्हणून जातीने आपण पालकांवरती पालकांना विनंती आहे की आपल्या पाल्यावरती.
मित्रांनो, या शाळेमध्येच मी शिकलेलो आहे. पंच्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तरच्या दरम्यान, अठ्ठ्याहत्तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला मी पहिलीमध्ये दाखल झालो होतो तुमच्यासारखा. त्या दिवशी शासनाचा उद्देश असा आहे, प्रथम दिवशी जे दाखलपात्र चिमुकले आहेत त्यांचा स्वागत सत्कार, नवागतांचे त्यांना पाठ्यपुस्तक देणे, त्यांना गणवेश देणे, या सगळ्या गोष्टी आज संपूर्ण राज्यामध्ये सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये तो उपक्रम सुरू आहे. तर जे पालक बसले, सरांनी नीलपगार सरांनी सांगितलं की जेव्हा तुम्ही घरून त्या मुलाला या शाळेत दाखल करतात तेव्हा तुमची जबाबदारी संपलेली असते आणि मग शाळेची जबाबदारी ती असते. तर आता चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सगळ्या गोष्टी मार्च एप्रिलमध्ये जवळजवळ दादा समृद्धी प्रशिक्षण दिलेलं आहे आणि आता दोन टप्प्यामध्ये पहिलीच्या विद्यार्थ्यांना आम्ही शिक्षकांना नवीन सीबीएसई पॅटर्नचा अभ्यासक्रम येतोय, त्याचा आम्ही प्रशिक्षण दिले. सगळे शिक्षक सक्षम आहेत, उत्तम काम करणार आहेत, हा माझा विश्वास आहे. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी चांगले शिक्षण दिलं जाईल, दिलं जात आहे.
त्यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणातून उज्ज्वल भविष्य घडवण्याचे प्रेरणादायी संदेश दिलेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.